प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आई वडिलांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या आयुष्यात आईला जितकं महत्त्व आहे तितकंच वडिलांनाही महत्त्व आहे. आईचे अश्रू आपल्याला दिसतात, पण बापाचे अश्रू मात्र दिसत नाहीत. बापाचे अश्रू म्हणजे पाण्यातल्या माशासारखे. पाण्यातल्या माशाचे अश्रू जसं दिसत नाहीत त्याप्रमाणे बापाचे अश्रू आहेत. मग बापा बापावरती म्हणजे माझ्या वडिलांवरती एक कविता सादर करतो. ही कविता माझ्या वडिलांना समर्पित करतो. माझा बा माझ्यासाठी काबाड कष्ट करताना, माझा बा माझ्यासाठी काबाड कष्ट करताना ओघळत होते डोळ्यातून त्याच्या अश्रूचे महापूर. माझा बा माझ्यासाठी काबाड कष्ट करताना ओघळत होते डोळ्यातून त्याच्या अश्रूचे महापूर. अन पाहत होता हिरवं सपान तो मला शिकून मोठं करायचं. अन पाहत होता हिरवं सपान तो मला शिकून मोठं करायचं. म्हणायचा कधीतरी आईला, म्हणायचा कधीतरी आईला, कधीतरी सुख येईल का ग आपल्या नशिबी. उमजत होतं आम्हाला थोडं थोडं, उमजत होतं आम्हाला थोडं थोडं, वाढत होतो खुजा रोपट्यासारखं बाच हिरवं सपान पुरं करण्यासाठी. आयुष्यात संकटाची कैक वादळे आली, आयुष्यात संकटाची कैक वादळे आली, वाटलं जगण्याचा मार्गच अंधारला. माय बहीण भाऊ हुमसून हुमसून रडायचे, माय बहीण भाऊ हुमसून हुमसून रडायचे, पर हार मानलो नाही. शिकलो, खूप शिकलो, एकच होती जिद्द, बाच सपान पुरं करायचं. आज माझा बा पहिल्यांदाच दाखवला मला तळ हातावर पडलेली घट. आज माझा बा पहिल्यांदाच दाखवला मला तळ हातावर पडलेली घट. त्याच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या मला सांगत होता कैक वर्षाच्या मनात साठवलेल्या वेदना. मन विदीर्ण होत होतं करवतीनं कापल्यासारखं, मन विदीर्ण होत होतं करवतीनं कापल्यासारखं. आता माझा बा अभिमानानं साऱ्यांना सांगतोय, माझं पोरग शिकला, नोकरीला लागला, घर बांधला, गाडी घेतला. आता चार सुखाचे दिवस कसे जातात कळत नाही. आता चार सुखाचे दिवस कसे जातात कळत नाही. दिवस कसा जातो कळत नाही नातवांना खेळवताना. दिवस कसा जातो खेळ कळत नाही नातवांना खेळवताना. आज माझा बा म्हणतोय, माझ्या पोरानं माझं सपान पुरं केलंय, माझं सपान पुरं केलंय. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. कौटुंबिक कविता आपण म्हटली. यानंतर.